दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूरकरांसाठी एक दिलासादायक घडामोड घडली असून नामवंत न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सोनाली वळसंगकर यांच्या नव्या न्यूरो ओपीडीचे मंगळवारी महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानासमोर विधिवत उद्घाटन करण्यात आलं. उस्मानाबादसह शेजारील कर्नाटक राज्यातून न्यूरो विषयक उपचारांसाठी रुग्णांचे सतत फोन आणि चौकशी होत असल्यामुळं डॉक्टर वळसंगकर यांनी ही ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेतला. यावेळी झालेल्या शुभारंभ समारंभास स्थानिक नागरिक, रुग्ण आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवीन ओपीडी रोज सकाळी अकरा ते सायंकाळी सहा या वेळेत रुग्णांसाठी खुली राहणार आहे. रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत, त्यांचे प्रश्न आणि अडचणी तात्काळ दूर व्हाव्यात या उद्देशानं या ओपीडीची स्थापना करण्यात आल्याचं डॉक्टर वळसंगकर यांनी सांगितलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सोनाली वळसंगकर. मी मागचे दहा वर्ष neurosurgeon म्हणून सोलापूरमध्ये कार्यरत आहे. अ, आज म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट रोजी मी न्यूरो लाईफ हे ब्रेन आणि स्पाईन सेंटर ही ओ पी डी सेवा चालू केलेली आहे. अ, मागील दहा वर्षामध्ये साधारण पाच ते सहा हजार ब्रेन आणि स्पाईनच्या सर्जरीज मी यशस्वीरित्या केलेल्या आहेत. महाराष्ट्रातली तिसरी आणि सोलापूरमधली सोलापूर जिल्ह्यातली पहिली महिला neurosurgeon हा सन्मान मला मिळालेला आहे. सोलापूर शहरानं आजवर खूप काही दिलं.
त्यांनी पुढे सांगितलं की रुग्ण कल्याण हाच माझा ध्यास आहे. रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचा संकल्प केलाय. यापूर्वीही अनेक रुग्णांना विशेष सेवा पुरवली आहे आणि आता या ओपीडीमुळे सोलापूर आणि परिसरातील न्यूरो रुग्णांना तातडीची तसंच दर्जेदार सुविधा मिळणार आहे. नवीन ओपीडी सुरू झाल्यामुळे सोलापुरातील तसंच आसपासच्या भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. न्यूरो विषयक उपचारांसाठी आता बाहेरगावी जाण्याची वेळ अनेकांना टळणार असून सोलापूरकरांसाठी हा एक नवा आधार ठरणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.